ग्राउंड नंबर 2 वरती जय मल्हार कबड्डी संघ हुडकेश्वर वर्सेस ओम स्टार कबड्डी संघ भेंडाळा यांचा सामना सुरू झालेला आहे. याच्यानंतर ग्राउंड नंबर 1 वरती, स्टेज जवळील ग्राउंड नंबर 1 वरती हा सामना झाल्यानंतर शिवशंभू क्रीडा मंडळ वग, शिवशंभू क्रीडा मंडळ वग वर्सेस बालवीर क्रीडा मंडळ पचखेडी ब या दोन्ही संघांनी तयार राहावे लगेच. हा सामना झाल्यानंतर लगेच ग्राउंड नंबर 1 वरती समोरच्या सामन्याला सुरुवात होईल. वा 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 रे गजा. हा पॉइंट मारलाय गजाने, पॉइंट मारला. हा का टॅकल करते हा सिंगल मध्ये बिलकुल टकाटक. तिकडे ग्राउंड नंबर 2 वरती आणि मुरमुरा. काय झालं तिथे मुरमुरा? हा इथे रेफरी सरांचा निर्णय अंतिम राहील, रेफरींचा निर्णय अंतिम राहील. सर्व मंडळांनी लक्षात असू द्या, सर्व संघांनी.
Point Bhendala.
कबड्डी संघाचे माजी प्लेयर मारुतरावजी मंदिरकर, तुम्ही रेड टाका. प्रेक्षक तुमच्या रेडची वाट बघत आहेत. हा ग्राउंड नंबर 1 वरचा राऊंड झालेला आहे. यानंतर लगेच शिवशंभू क्रीडा मंडळ वग वर्सेस बालवीर क्रीडा मंडळ पचखेडी ब यांनी लवकरात लवकर ग्राउंड नंबर 1 वरती तयार राहा. ग्राउंड नंबर 1 सजवून टाका. मंडळातील पोरं ग्राउंड नंबर 1 सजवा. अवघ्या 2 मिनिटात, अवघ्या 2 मिनिटात ग्राउंड सजवा आणि हे दोन्ही संघ तयार राहा.
Time out, time out, time out. Time up आहे, टाइम अप.
आताच झालेल्या अटीतटीच्या सामन्यात ग्राउंड क्रमांक 1 वरती आजनी वर्सेस पचखेडी या सामन्यामध्ये आजनी हा कबड्डी संघ 20 गुणांनी विजयी झालेला आहे.
ए यार
अटीतटीचा सामना झालेला होता. विजयी झालेल्या चमूचे हार्दिक अभिनंदन आणि हारलेल्या चमूचे पुन्हा एकदा स्वागत. हा, तिकडं प्रेक्षक वर्ग, तिकडं. मी ते कडसवणाऱ्या माणसाला पाठवू का? हे मधामधामध्ये अजून धसून राहिले तुम्ही. तिकडं बाहेर या, दोरीच्या बाहेर निघा प्रेक्षक. मी आता पाठवतो या कडसवणाऱ्या माणसाला. हे घे ना माईक.
हा, आशिष कोल्हे, तुझ्या साईडला. नाही जगदीश कोकले, तुझ्या साईडला, साईडला काही रुपये काय?
तुले लागला बापू.
अबे, तुमचा जाहीर आहे ना.
Bonus plus point. One point, one point. Raider से 1 पॉइंट.
हा, बालवीर क्रीडा मंडळ पचखेडी ब संघ, शिवशंभू क्रीडा मंडळ व.
Bonus plus point.
Round number 1.
Bonus plus 2 point. Bonus plus 2 point.
हजर व्हा.
1 point. 1 point. Bonus plus point.
Okay, बरोबर आहे.
पहिले बोनस झाल्यानंतर हात टाकला. 2 पॉइंट.
Point Bhendala.
Time out, time out, time out.
तो मारते बोनस टाकला, हा मारते, तुम्हाला परफेक्ट माहिती आहे. तुम्ही अंदर अंदर लावा. गेला बी बोनस तरी अकरात नाही तुम्हाला.
पाणी आणतो का? हो, पाणी
जा घेऊन ये पाणी भरून जा.
त्या वीरच्या पण चांगला खेळ आहे. नाही नाही नाही.
शांत मग, शांत मग.
हो हो.
हा बालवीर क्रीडा मंडळ पचखेडी ब संघ.
पण 90
हा शिवशंभू क्रीडा मंडळ ब हजर झालेला आहे. ग्राउंड नंबर 1 वर बालवीर क्रीडा मंडळ पचखेडी ब संघ 5 मिनिटात.
1 point.
Third raid.
Bonus पहलवान.
Bonus, bonus point. चलो, half time, half time, half time, half time.
मुंगसे, सचिनजी मुंगसे, लवकर या.
कितना?
हा, बालवीर क्रीडा मंडळ पचखेडी, या लवकर, ग्राउंड नंबर 1 वर. हा. अरे, मंडळाचा होय म्हणून एवढा टाइम नाही पाहिजे, हा? लवकर या. बाद संघ करण्यात येईल.
नहीं, बिल्कुल नहीं। काबू है। वापस आएंगे। चलो, खत्म। आठ, आठ, बचाओ।
1 पॉइंट.
2 पॉइंट. चलो बाबा, साइड में बाबा।
खडा घसरला, पहिले घसरला.
घसरला बे, आवरू नको.
अजी घसरला काय ना, तो तरी खेळते, बहुत आगीला पट्टा आहे तो.
बस 1 मिनिटामध्ये.
खडा घसरला जाते.
संघ बाद करण्यात येईल. बालवीर क्रीडा मंडळ पचखेडी. गौरव मंदिरकर, गौरव मंदिरकर.
अजून दोन पोट्टे पाहिजे होते.
हा?
तू भेंडाळा का?
बा, 65 आहे, दिला वजन.
हा?
65 आहे, दिला वजन तुमच्या इच्छेनं.
अरे, 62च्या आणि 65च्या कुठे ते?
अजी बा, तर 62च्या आहे, नाही तर 65 होता ना, मग खेळू दिला का मला?
ग्रामपंचायत कर्मचारी आणि नळाची व्यवस्था इकडे या, ग्रामपंचायत. हा, हा, स्टेजवर या. विनोद मडावी.
ते हाताला लागलं.
5 सेकंड.
One point.
One point.
घ्या, कोर्ट नंबर 1 वर सामना चालू करा. शिवशंभू कबड्डी संघ वग वर्सेस बालवीर कबड्डी संघ पचखेडी ब यांचा सामना कोर्ट नंबर 1 वर चालू झालेला आहे.
बिल्कुल नहीं। बिल्कुल नहीं, बिल्कुल हट नहीं।
हा लाईनमॅन राहत फक्त संघाच्या पाठीमागे फक्त एकच लाईनमॅन राहील. बाकी सर्व प्रेक्षक वर्ग तिकडे बाहेर व्हा, कोर्टाच्या बाहेरून, जेणेकरून खेळाडूंना डिस्टर्ब व्हायला नको.
पुन्हा एकदा बालवीर कबड्डी संघातर्फे रेडर.
थोडा मागं राहा.
बोनस पॉइंट मिळवलेला आहे इथे. आतमध्ये खुल्यावर जाऊन. खूप छान रेडर. शिवशंभू कबड्डी संघ वग.
सिंधू संघाचा कोच. कोच आहे, ऑल इंडियाचे कोच आहे ते.
किती कोच बदलले?
तर ते एका एका प्लेअरच्या मागं एक एक कोच आहे. किती गव्हर्नमेंट फी देतात.
प्रायव्हेट सीट नाही.
चला कोच साहेब.
चलो रे.
One point. Wait, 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 wait. सोडत जा, सोडत जा, सोडत जा.
सोडला असता पडला आता.
One point.
पाणी वग संघाने तिथे टॅकल करण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु रेडरने पॉइंट घेऊनच गेलेला आहे रेडर.